वास्तुस्थापत्यशास्त्र आपण देवळांमध्ये सुद्धा बघतो अनेक प्रकारे.
शंभर टक्के. हो,
म्हणजे बरेच वेळा असं होतं की देवळांमध्ये बघा ना की किरणोत्सव असतो पहिल्यांदा महालक्ष्मीच्या, किंवा आता मी शांतादुर्गेला गेले होते तिथे पण एका वेळेला सूर्याचं किरण त्या आरशावर पडतं आणि तो आरसा रिफ्लेक्ट केला की देवीच्या बरोबर मुखावरती तो सूर्यकिरण पडतं.
महालक्ष्मीच्या मंदिरात. हो, होय, अगदी अगदी बरोबर. हां,
सो हे vastushastra आपल्याकडे वर्षानुवर्ष चालत आलेलं आहे.
हो.
मग त्याचा उगम आपल्याकडे कुठे आपल्याला पाहायला मिळतो?
आता तसं बघितलं तर मूळ जी संहिता बघितली ती अथर्व वेदामध्ये जो स्थापत्य उपवेद आहे त्याच्यामध्ये खरं तर वास्तुशास्त्राचा उगम आहे आणि तो सहा हजार वर्षापूर्वीचा आहे. त्याच्यानंतर विश्वकर्मा संहिता, विश्वकर्मा प्रकाश, त्याच्यानंतर मयमतम, हे जे लिखित स्वरूपातले ग्रंथ सापडले प्राचीन काळातले, जे त्या ह्याच्यावरती लिहिले होते, झाडाच्या सालीवरती लिहिले होते, त्यांचं जेव्हा ते टेस्टिंग केलं गेलं तेव्हा ते काही ग्रंथ हे तीन तीन हजार वर्षापूर्वीचे आहेत असं कळते. मुळामध्ये जर वेदांचीच निर्मिती काही हजार वर्षांपासून झालेली आहे तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या तिकडूनच आलेल्या आहेत. पण मध्यंतरीच्या कालावधीमध्ये भार्गवी जी आक्रमण झाली त्याच्यामध्ये बरीच विद्यापीठं नष्ट केली, जाळली गेली, त्याच्यामध्ये आपली खूप ग्रंथसंपदा नष्ट झाली. नाहीतर विश्वकर्मा किंवा मयमतम किंवा नल जे होते त्यांच्या हाताखाली हजारो वास्तुतज्ञ त्या काळात तयार झाले होते आणि भारतामध्ये अद्वितीय अशा वास्तू बांधल्या गेल्या. म्हणजे आता तुम्ही जर नीट बघाल तर केदारनाथला भला मोठा प्रलय आला, प्रलय आल्यानंतर तिथं भीमशिळा आली, भीमशिळेने ते वाचवलं. त्याच्यानंतर बरोबर कालांतराने पशुपतीनाथाला पण भूकंपाचे धक्के बसले. म्हणजे ही कुठे ना कुठेतरी जमिनीचा अंदाज घेऊन गुरुत्वीय भाराचं गणित घालून ही बांधलेली मंदिर आहेत आणि ही शंभर टक्के वास्तुशास्त्राला अनुसूर आहेत. म्हणजे मूळ गर्भगृह असतो तो म्हणजे मस्तक. म्हणजे जर एखादा पुरुष आपण असा झोपवला आडवा तर त्याचा चेहरा नाकाच्या ठिकाणी त्यांचा देव येतो, ज्याला विग्रह म्हणतात. हा मध्ये आहे तो अंतराळ असतो, ही असते रंगशाळा आणि मग पुढे पायाच्या ठिकाणी तिथं ध्वजशाळा असते. आणि अशा पद्धतीने एक पुरुष झोपलाय या पद्धतीने ती मंदिराची रचना असते. आणि म्हणून जी जुनी मंदिर आहेत ती अजूनही टिकून आहेत. म्हणजे अगदी परकीय आक्रमकांनी इतकी तोडण्याचा प्रयत्न केला तरी सुद्धा ती तशी उद्ध्वस्त झाली नाही. पण मुळामध्ये ह्या मंदिरांमध्ये एवढी पॉवर होती की त्यामुळं भारत ही सोने की चिडिया होती. आणि म्हणून परकीय आक्रमकांनी सगळ्यात पहिलं काय काम केलं तर पहिली मंदिरं नष्ट केली. आणि मंदिरं नष्ट केल्या गेल्यानंतरच भारतातली सोन्याची चिडिया मेलेली आहे. म्हणजे त्या मंदिरांना वास्तुशास्त्राप्रमाणे गावांच्या असलेल्या रचना ह्या भारताला संपन्न करणाऱ्या होत्या. रावण हा सुद्धा एक चांगला वास्तुतज्ञ होता, रावण संहिता म्हणतात त्याला, आणि रावण हा चांगला वास्तुतज्ञ होता म्हणून त्याची सोन्याची लंका होती. पण अहंकार, पण नीतिमत्ता ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे इथं पण तेच सांगितलं जातं की नुसतंच वास्तू वास्तू करून चालणार नाहीये, तर त्याच्याबरोबर तुमची नीतिमत्ता पण साफ असणं गरजेचं आहे. कारण कर्मविपाक सिद्धांत vastushastra त लागू पडतो. तुम्ही एखाद्याच्या मानामुंड्या पिरगाळून जर वास्तू उभी केली आहे, तुम्ही अनेकांची घरदार बर्बाद केली आणि तुम्ही तुमचं घर वास्तूप्रमाणे केलं, कसं बरं त्याच्यात सुख मिळेल? कर्मविपाक सिद्धांतानुसार जे पेराल ते हजारपट उगवतं. त्यामुळे तुमचं घर चंद्रमौळी का असे ना, या पंचमहाभूतांना अनुकूल जर बनवलं आणि नीतिमत्ता जर साफ असेल तर त्या वास्तूमध्ये प्रगती झाल्याशिवाय राहत नाही.